जय भीम, नमो बुद्धाय. भावानो बहिणो, ते बघा त्या माईचं कसं कसं जाते. हे काय आम्ही सोयाबीन गोळा करायचं आणि नुसतं याच्यामध्ये कोंबडं आहे बघा. हे बघा कसं कोंबडं वाढले, लय मोठं मोठं कोंबडं वाढले. चला आता आपली लाडकी माय दाखवते तुम्हाला, ती काय करायची ते बघू. ता हे पहा, ती अनारी आता पुंजाने. माय एखादा आणखीन एखादं नाव घे जरा मोठ्यानं घे, भावाला बहिणीला ऐकू येईना झाले. मग ऐकायली का नाही का? मा इसरलं म्हणाली. कसं काय इसरलं, कसं काय इसरलं? इसरते का? शिक्षण पाहू नको, इसरत नसते.
भगवान बुद्धाच्या मंदिराला सोन्याची भगवान बुद्धाच्या मंदिरा
थांब थांब, हां जरा मोठ्यानं म्हण. हां
भगवान बुद्धाच्या मंदिराला सोन्याची ईट, किशनरावाचं नाव घेते लक्ष करा नीट.
हां हां, बरं बरं. हां तर भावानं बहिणं तुम्हाला ऐकू आलं की नाही नाव? आणि ह्या दोघी जण ताई आता गठुडं बांधा येतात.
अरे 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 केवढा उचलला.
अरे अरे ए माय किती टाकू नको, बायाच्या डोसक्याला देऊ नको का, एक गठुडं न्यायचं नाही लाडकं. तुला काय नाही बरोबर द्यायचं आहे. आमची माय का गठुडं नेत नाही काय नाही. आणि आमच्या डोसक्याला किती बी देती, सोयाबीन पाडायली धन्याचं नुकसान करते का काय कोणाला ठावं.
तुला पाहिलं नाही ग, आधीच उचलला पुंजाना.
मी असं टाकू नको ये माय, ते सोयाबीन कामून पाडायलीस ये तू.
नाही नाही टाकीत नाही, येत चालली मी, येचून घ्यायला येचून.
हे असं येचून घे, काय जमी धन्याच्या तरी दोन चार वाड्यातील आणि आपलं काय खालीच पडणार आहे, नाच जाणार आहे होणार आहे जमिनीमध्ये.
हो ना,
ते असं गाळू नको हे जरा चांगलं भर.
आहे चांगलंच भरते माय. तू नुसतं पाहत राह माझ्याकड. तू मयापासूनच शिकली असतील ना.
पहा ती माय काय माहिती, तू ह्यापासून शिकली असतील ना.
आ गुरु
बरं जाऊ दे, तुला कोडं येते ते कोडं तर सांग बरं एकदा.
यालाच म्हणतात गुरुपेक्षा चेला मोठा, म्हणजे पोटचे लेकर मोठेच होणार झाले ना.
<laughs>
हम्म.
हं, बरं जाऊ दे मग आता या गोष्टीवर काय करतो, कोडं सांग आता एखादे. कोडं म्हणलास आता कोडं, मी आता भावाला बहिणीला म्हणते की कोडं ओळखा कोडं ओळखा. चल मग आता एक कोडं सांग आणि ओळखीतात का नाही बघू तर आपण.
माय हळदीचा उंडा, बाप कुऱ्हाडीचा दांडा, काय जन्मलास रे काळ्या तोंडा.
तर मग आता भावानं बहिण तुम्ही या कोड्याचं उत्तर सांगा, आणि नाही जर आलं तर मला सांगेल तुम्हाला, मात्र आता तुम्हाला ते ओळखायचं आहे आधी.
मी सोडवते पुन्हा, मी सोडवते म्हणा, काय टेन्शन घेऊ नका.
हां तुम्ही टेन्शन घेऊ नका.
नाही ग,
बघा बघा माहिती इंग्रजी बघा तुम्ही एकदा.
फक्त लाईक करीत राहा.
हा लॉईक करीत राहा म्हणा एकदा, बघा माझी इंग्रजी बघा एकदा, नुसतं लॉईक करीत जा म्हणा तुम्ही. आणि माय एकदा सबस्क्राईब म्हण बरं एकदा म्हण की भावाला बहिणीला म्हणा लाईक करा सबस्क्राईब करा म्हणा.
मला येत नाही काय म्हणजे.
हां तू ऐकलं तर ऐकलं, जरा करण्यास येतं म्हण बरं एकदा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
एकदा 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 डबल म्हणा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. येत नाही वर्षा मला तितके अवघड शब्द.
बघा, माईला लय इंग्रजी येत नाही तरी पण माय बोलण्याचा प्रयत्न करायली. आणि माईची इंग्रजी आवडली की नाही नक्कीच सांगा. माईचं नाव कसं वाटलं तुम्हाला आणि माईचं तुम्ही कोडं पिन नक्कीच सोडवा तुम्ही. आणि चला आता गठुडं भरलंय, मी आता घेऊन जाते. चला भावना बहिणो, आता आमची सुट्टी झाली आणि हे महिला मंडळ आमचं बघा भाजी घ्यायले. माय कशाची भाजी आहे?
पात्राची
पात्राची. बरोबर बरोबर,
चांगली असती खायला, लय चांगली राहती शरीराला खायला ही.
चांगली असते म्हणा खायला. बर, आता कशी करते मग आता करताची रेसिपी सांगते काय मामा आता?
हम्म. हो, इल काय धुयाची, शिजवायची आणि मग कांदा लसण फोडणी द्यायची, मीठ मिरची लावायचं, खालीवरी करायची, खायची, भारी लागती टेस्टिंग.
हां हं बरं बरं. शेंगदाण्याचा कुठं टाकी म्हणा हे.
नाही मा मी नसते टाकीत बरं कुटमीट कोणाचं कसं कोणाचं कसं खाणं राहते, मी मोकळी सांगायली पद्धत.
बरं बरं, ती तुला पद्धत सांगायली होय.
हो खरं याला काय होय I my लय की तमा
माय तंबाखू खाते का नाही? बघा भावानं बहिणो, बघा बघा माईचं एकदा ऐका. माईनं सांगावं लेकरायला तंबाखू खाऊ नाही ती बघा म्हणते मोठ्यानं सांगायली पुन्हा की मी तंबाखू खाती.
आया आय लेकरानं खाऊ नये माय, मोह काय आता मग झालं जिंदगानीचं.
बरं तू का म्हणून तंबाखू खाती सांग एकदा.
करमत नाही, तलप राहते, खाच वाटतंय, किती तोडायचे प्रयत्न करायले पण ते तुटच ना वाटते, खाऊ दे माय मर्दे देवा ते होय.
हां बघा बघ खाऊ दे मरू दे म्हणा भावानं बहिणं. आणि तुम्ही सांगा बरं आमच्या माईला, ती आमचं तर काय ऐकना झाली, तुमचं जरा ऐकलं तर ऐकलं
पण मग इथे आहे नाही थळणे ना खाऊ नये, आमचं काय आता
नाही थळणे. हे बघा नाही थळणे म्हण. नाही थळणे म्हणजे काय माय?
नाही नाही तर ने लेकरानं खाऊ नये, पण आता एवढी लेकराय खायलेत बाई, काय करा. मग भाषा बी तशीच राहती बोलण्यात एवढं.
हिंदी बोला येते का? हिंदी बोल बरं जरासं.
मला हिंदी तर येतच नाही, अर्धी येते हिंदी ना अर्धी येते मराठी.
बर,
हम्म मेरा ज्यादा नहीं आता रे हिंदी, थोड़ा थोड़ा आता है.
ज्यादा नहीं आता क्या? थोडा थोडा आता है.
कमात आहे, कमात आहे.
कापसाच्या रानामध्ये बघा इथं हा भाजी आली, सगळ्या जणी घ्यायला आता. हा आणि मी त्याचा हिडिओ काढायली.
सरवट आहे का काय ग कैसा सरवट आहे का काय हे ग माहिती हे गाजर गवत हे इथं कडू लागेल बरं.